खुनातील परागंदा आरोपींना केले जेरबंद. सांगली शहर पोलीस ठाण्याकडील पुण्य प्रकटीकरण शाखेची कामगिरी. विजय गणपती कांबळे, वयवर्ष सेहेचाळीस, धंदा खाजगी नोकरी, राहणार आंबा चौक सोसायटी, कुपवाड रोड, यशवंतनगर याचा खून मुजाहिद फिरोज उर्फ बडे शेख, वयवर्ष चोवीस, व्यवसाय भाजी विक्रेता, राहणार इंदिरानगर, मालगाव रोड, मिरज, सध्या साई मंदिरजवळ, संजयनगर, सांगली व जय सूरज पाटील, वयवर्ष एकवीस, व्यवसाय भाजी विक्रेता, राहणार इंदिरानगर, मालगाव रोड, मिरज, सध्या साई मंदिरजवळ यांनी पाच जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सव्वा सहा वाजता शंभर फुटी रोड, पत्रकार नगर, घाडगे पाटील शोरूमजवळ खून केला होता. मुजाहिद याचे वडील फिरोज उर्फ बडे शेख याचा खून केल्याचा तसेच अनैतिक संबंधातून राग मनात धरून आरोपी मुजाहिद शेख व त्याचा साथीदार जय सूरज पाटील यांनी महेश कांबळे यांच्या पोटात व डोक्यावर धारदार हत्यारांनी वार करून खून केला अशी वर्दी दिल्याने वरील सांगली शहर पोलीस ठाणे गुन्हा नोंद झालेला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर सदर गुन्हा करणारे आरोपी परागंदा झाले होते. त्याचा शोध घेऊन त्यांना लवकरात लवकर अटक करण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी प यांनी प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग मिरज, अतिरिक्त कार्यभार शहर विभाग सांगली यांना आदेश दिले होते. त्याप्रमाणे सांगली शहर पोलीस ठाणेकडील पोलीस निरीक्षक संजय मोरे यांना सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेची दोन पथके तयार करून तात्काळ आरोपींचा शोध घेऊन अटक करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार, संदीप पाटील, संतोष गवळी, गौतम कांबळे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे गुन्ह्यातील आरोपी ही इनामधामणी येथील विठ्ठल पाटील कॉलेजजवळ पंढरपूर हायवे येथे येणार असल्याची माहिती मिळाली. बातमीच्या ठिकाणी जाऊन सापळा रचला असता इनामधामणी येथील रोडकडेला दोन इसम बसमधून येऊन थांबल्याचे दिसले दिसले मिळाले. माहितीप्रमाणे खात्री पटल्याने पोलीस स्टॉप हे ताब्यात घेत असताना हे पोलीस आले की चाहूल लागल्याने पळू लागले. त्यांच्यावर अधिक संशय बळावल्याने आरोपींचा पाठलाग करून आरोपींना ताब्यात घेतले. यावेळी आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. सदर आरोपींना गुन्ह्याचे तपासकामी अटक केली आहे. सदर आरोपींना माननीय न्यायालय हजर करून पुढील कारवाई करत आहेत. सदर गुन्ह्याचा पुढील तपास प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग मिरज, अतिरिक्त कार्यभार शहर सांगली करीत आहेत. या कामी सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री श्री संजय मोरे यांच्या आदेशाने सांगली शहर पोलीस ठाणेकडील महादेव पवार, संदीप पाटील, संदीप इंगळे, सिकंदर तांबोळी, विनायक शिंदे, रफिक मुलानी, संतोष संतोष गवळी, गौतम कांबळे, योगेश सटाले, गणेश कोळेकर, संदीप कोळी, प्रशांत पुजारी, विशाल कोळी, योगेश हाके यांनी आरोपींना जेरबंद केले.
मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग, अतिरिक्त कार्यभार, सांगली शहर विभाग. आमच्याकडे सांगली शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये खुनाचा एक गुन्हा दाखल झाला होता, ज्यामध्ये भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक तीन पाच तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम तीन दोन व्ही या अन्वये हा गुन्हा दाखल करण्यात आला होता, ज्यामध्ये मयत महेश कांबळे याचा खून दोन इसमांनी केल्याची आम्हाला माहिती मिळाली होती. त्यामध्ये सदर दोन जे आरोपी होते हे परा घटना झाल्यापासून परागंदा होते. परागंदा असताना सांगली शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री संजय मोरे साहेब यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली त्यांची डीबीची टीम, महादेव पवार आणि संपूर्ण टीम यांनी अतिशय योग्य पद्धतीने, सुसूत्र पद्धतीने तपास करून शेजारील राज्य तसेच इतर जिल्ह्यामध्ये सदर आरोपींचा शोध घेऊन आज रात्री बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी त्यांना अटक केलेली आहे. त्यामध्ये जो सापळा रचला होता सोलापूर हायवे इमा इनाम धामणीजवळ विठ्ठल पाटील कॉलेजच्या तिथे सापळा रचून आमच्या डीबी टीमने अतिशय शिताफीने या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आणि या दोन्ही आरोपींची न्यायालयासमोर प्रोड्यूस करून त्यांच्या पुढील पोलीस कोठडी दरम्यान गुन्ह्याच्या संपूर्ण घटनाक्रमाचा पुढील तपास करण्यात येईल. यामध्ये सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री संदीप घुगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण कारवाई करण्यात आली आहे. सदर गुन्ह्यामध्ये
एक मिनिट हा सर, एक मिनिट. हा सर.
सदर गुन्ह्यामध्ये जे दोन आरोपी ताब्यात घेणे घेण्यात आलेले आहेत त्यामधला आरोपी क्रमांक एक मुजाहिद फिरोज उर्फ बडे शेख आणि दुसरा आरोपी क्रमांक दोन जो आहे तो आहे जय सुरेश पाटील. या दोन्ही आरोपींना अटक करून आज आम्ही न्यायालयासमोर प्रोड्यूस करत आहोत.